Pakistan ला दहशतवादी राष्ट्र घोषित करणं हे शक्य नसल्याची भूमिका अमेरिकेने मांडली आहे. Pakistan आणि भारत या दोन्ही देशांनी आपापसात चर्चा करून त्यांच्यातील संबंध सुधारण्याचे काम करावे, असा सल्ला अमेरिकेने यावेळेस दिला आहे. अमेरिकन परराष्ट्र खात्याचे प्रवक्ते जॉन किर्बे यांनी एका पत्रकार परिषदेत ही भूमिका मांडली आहे. पाकिस्तानी दहशतवाद्यांची तळे उद्ध्वस्त करण्यासाठी आपण Pakistan सरकारला मदत करत आहोत आणि त्यासाठी आपण Pakistan सरकारशी चर्चा करत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. पाकिस्तानी दहशतवादामुळे भारताच्या सुरक्षेला धोका पोहोचत आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि ती नाकारता येत नाही, असे त्यांनी म्हटले आहे. परंतु काश्मीरसारख्या प्रश्नांवर मात्र या दोन्ही देशांनी परस्पर चर्चा करूनच तोडगा काढावा, असा सल्ला त्यांनी यावेळेस दिला आहे. या चर्चेमुळेच कदाचित दोन्ही देशांमधील संबंध सुधारू शकतात, अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे Pakistan ने आपल्या देशातील अणुअस्त्र ही दहशतवाद्यांच्या हाती लागू नये याची खबरदारी घेतली असल्याचा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे. सध्या Pakistan ला अमेरिकेने दहशतवादी राष्ट्र घोषित करावे यासाठी ऑनलाईन याचिका दाखल केली आहे. जगभरातील अनेक देश यासाठी आपली मते नोंदवत आहेत. राज्यातील तसेच देशभरातील अशाच विविध घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.